नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांना 19 जुलैपर्यंत पाठ्यक्रम आणि संस्था बदल करण्यासाठी करता येणार अर्ज. तंत्रशिक्षण संचालनालयाच्या DTE अखत्यारीतील सर्व शासकीय, शासन अनुदानित आणि विना अनुदानित अभियांत्रिकी, औषधनिर्माताशास्त्र पदविका, वास्तुशास्त्र, हॉटेल मॅनेजमेंट पदवी अभ्यासक्रमाच्या संस्थेतील विद्यार्थ्यांना पहिल्या वर्षानंतर पाठ्यक्रम बदल तसेच पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षानंतर संस्था बदल करता येतो. त्यानुसार विद्यार्थ्यांना येत्या 19 जुलैपर्यंत अर्ज करण्याची संधी देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्याने प्रथम आणि द्वितीय सत्र उत्तीर्ण आणि उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक विषयापैकी एका विषयात अनुत्तीर्ण पाठ्यक्रम पाळी संस्था बदलाबाबतची विनंती केलेल्या शाखेत संबंधित संस्थेत रिक्त जागेची उपलब्धता तसेच विद्यापीठ बदल होत असल्यास विद्यापीठाने निर्धारित केलेली पात्रता तपासून संधी देण्यात येणार आहे. याच पद्धतीने प्रथम वर्ष उत्तीर्ण, द्वितीय वर्षाच्या परीक्षेमध्ये तृतीय आणि चतुर्थ सत्र उत्तीर्ण किंवा उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक विषयापैकी एका विषयात अनुत्तीर्ण संस्था बदलास विनंती केलेल्या संस्थेतील संबंधित वर्ग शाखेत रिक्त जागांची उपलब्धता विद्यापीठ बदल होत असल्यास विद्यापीठाने निर्धारित केलेली पात्रता तपासून निर्णय घेतला जाणार आहे. चौथ्या वर्षात प्रथम व द्वितीय वर्ष उत्तीर्ण, तृतीय वर्षाच्या परीक्षेमध्ये पाचवे, सहावे सत्र उत्तीर्ण किंवा उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक विषयापैकी एका विषयात अनुत्तीर्ण पाठ्यक्रम संस्था बदलसाठी विनंती केलेल्या संस्थेतील संबंधित वर्ग शाखेत रिक्त जागांची उपलब्धता व विद्यापीठात बदल होत असल्यास विद्यापीठाने निर्धारित केलेली पात्रता पाहिली जाणार आहे. पाठ्यक्रम बदल आणि संस्था बदलासाठी नियमानुसार पात्र इच्छुक विद्यार्थ्यांनी त्यांचा अर्ज 19 जुलै किंवा थेट द्वितीय वर्ष अभियांत्रिकी औषधनिर्माता शाखा, औषधनिर्माताशास्त्र पदविका, हॉटेल मॅनेजमेंट अभ्यासक्रमाच्या रिक्त जागा जाहीर होणाऱ्या दिनांकाच्या 7 दिवसाआधी यापैकी जे आधी घडेल त्या दिनांकापर्यंत सादर करावा.
संबंधित दिनांकानंतर तसेच अपूर्ण अर्ज किंवा आवश्यक प्रमाणपत्र कागदपत्राविना सादर केलेल्या अर्जाबाबत निर्णय घेतला जाणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तसेच त्यासाठीच्या सूचना डीटीईच्या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.